Good morning friends, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण चाललो आहे माझ्या मुलीच्या शाळेमध्ये. मी ॲक्च्युली माझ्या मुलीच्या शाळेमध्ये दोनदा व्हॉलंटिअर केलं होतं. एकदा दिवाळी पार्टी होती आणि एकदा बुक फेअर होता. तर त्याचं ॲप्रिशिएट करायला आज आम्हाला तिकडे ब्रेकफास्टला बोलवलं. तर चला तर माझ्याबरोबर तुम्ही पण. इथून आपण बसने जाणार आहे. इथे व्हील बस नावाची एक बसची सर्व्हिस आहे, त्याचा नंबर आहे टेन आर. त्याने आपण जाणार आणि मग थोडंसं वॉकिंग आहे. तर मी तुला तुम्हाला दाखवते की इकडे बस वगैरे कशा असतात ते. रस्ते बघा इथे किती मोठे मोठे आहेत, ट्रॅफिक नाही आहे, सगळेजण ट्रॅफिकचे रूल पाळतायत. हा बस स्टॉप आहे. आता वाजलेले आहेत आठ छत्तीस. आता बस किती वेळात येते ते बघूया. अराइव्ज इन एट मिनिट करून लिहून येते. तर आता आपण बसूया थोडे इकडे. इकडे ना कसं आहे की कुठलाही फंक्शन किंवा काही कार्यक्रम असला ना की शाळेकडून आपल्याला मेल येतं की तुम्ही व्हॉलंटिअर करायला तयार आहात का किंवा तुमची इच्छा आहे का, आणि आपण त्यांना कळवलं ना तर मग ते आपल्याला मेल कन्फर्मेशनचा पाठवतात. आणि व्हॉलंटिअर करताना पण इतकी मजा येते ना की म्हणजे आपण आपल्या मुलीच्या शाळेमध्ये आहोत, त्यांच्या टीचर्स वगैरे बरोबर बोलतोय आपण आणि त्यांचे टीचर्स आपल्याला काय काय शाळेतल्या गमती सांगतात. खरंच छान वाटतं की आपली मुलगी आणि आपण एकाच प्रिमायसेसमध्ये आहोत, तिचा शाळेचा कॅम्पस आपण एन्जॉय आपण पण एन्जॉय करतोय आणि खूप फ्रेश फील होतं शाळेमध्ये गेलं की. आज जरा वातावरण इकडे ढगाळ आहे, तुम्ही बघू शकाल एवढं, त्याच्यामुळे थोडा हवेमध्ये थोडा गारवा आहे. इकडे ना असं क्लिपर नावाचं एक कंपनी आहे, त्यांचं असं कार्ड येतं जे तुम्ही ट्रेन एकदा ट्रेन आणि बसमध्ये वापरू शकता. एकदा रिचार्ज केलं ना की मग ते तुम्ही जेव्हा पण कुठे जाल तेव्हा तुम्हाला ते जस्ट टॅप करायचं आहे. म्हणजे पूर्ण कॅलिफोर्नियामध्ये तुम्ही बार्ट, व्हील बस, कॅल ट्रेन या सर्व्हिस प्रोव्हायडरसाठी तुम्ही हे वापरू शकता. म्हणजे दरवेळेला जाऊन परत परत वेगळं तिकीट काढायची गरज नाही आहे. आपली बस आता आली आहे, आता आपण बसमध्ये चढणार आहे.
Good morning. सकाळचं वातावरण खरंच खूपच छान आहे. आज एकदम खूप प्रसन्न वातावरण आहे आणि कोणी लोक भेटली रस्त्यावर, बसमध्ये, एकमेकांना छानपणे ग्रीट करतायत, गुड मॉर्निंग, कॉफी घेतायत कोणी. इथे ना रस्त्याने चालताना बाजूला मस्त हिरवळ आहे, छान वाटते त्याच्यामुळे. आणि आता स्प्रिंग सीझन चालू आहे, थोड्याच दिवसामध्ये समर येणार आहे, त्याच्यामुळे निसर्ग एकदम छान दिसतोय. आता आपण एका सिग्नलला आलो आहे आणि तिथून मग शाळा चालू होईल. इकडे शाळांना एवढे मोठे मोठे ग्राउंड असतात की मुलं अगदी मैदानी खेळ खूप छान प्रकारे खेळतात. त्यांची जी शारीरिक वाढ होते त्याच्यासाठी इकडे खूप शाळेमध्ये मेहनत घेतात. हे बघा, आता तुम्ही बघालच की आता हे मैदान चालू होईल. आता आपण सिग्नलपाशी आलो आहे. हे बघा, हे शाळेचं पूर्ण मोठं मैदान आहे. हे एक मैदान आहे, पलीकडच्या साईडला अजून एक मैदान आहे. जाईजुईची फुलं लावली आहे, त्याचा एवढा सुगंध पसरला आहे. आज जो व्हॉलंटिअर ॲप्रिसिएशनचा जो कार्यक्रम आहे तो त्यांनी इकडे नेस्ट म्हणून जी रूम हरवला आहे. नेस्ट म्हणजे इकडे ना लहान मुलांना ना कधी कंटाळा आला अभ्यास करून किंवा काही टेन्शनसारखं वाटलं तर त्यांना एक विरंगुळा म्हणून करता येण्यासारखी एक रूम आहे, जिकडे तुम्ही पेंटिंग करू शकता, आराम करू शकता, गेम्स खेळू शकता, बुक्स वाचू शकता. तर छान आहे. माझ्या मुलीला क्राफ्ट आणि ड्रॉइंगची आवड असल्यामुळे तिला नेस्टमध्ये तर खूपच आवडतं.
आता आपण शाळेत आलो आहे. हा शाळेचा लोगो आहे, हार्वेस्ट पार्क मिडल स्कूल. हे शाळेचं जिम आहे. आता हे पार्किंग लॉट चालू होतोय शाळेचा आणि समोर जी बैठी इमारत दिसते ती शाळेची आहे. इथे प्लेझंटनमध्ये ना अशा उंच उंच इमारती नाही आहेत, ज्या फार तर फार एखाद माळ माळ्याच्या इमारती आहेत. हे बघ, इथे सगळं ना पार्किंग केलेली आहे गाड्यांची. आता आपण शाळेच्या गेटमधून आत जाऊ. आता आपण आलो आहे नेस्टमध्ये. तुम्ही बघू शकता इथे मुलांना वाचायला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके आहेत. त्यांना बरं नाही वाटले तर आराम करण्यासाठी सोफा आहे, टेबल्स आहेत, ते इथे लंच करू शकतात. इथे हे माझ्या मुलीने ब्लॅक हिस्ट्री मंथसाठी हे आर्ट केले होते, ते शाळेने आवर्जून इथे लावले आहे. अजून मुलांनी वेगवेगळे आर्ट केले केलेले आहे, सेल्फ पोर्ट्रेट बनवले आहे. मोठा टी व्ही होता. ब्रेकफास्टला वेगवेगळ्या प्रकारचे डोनट्स होते, कप केक्स होते, वेगवेगळ्या प्रकारचे स्मेअर होते, बेगल्स होते. बेगल्समध्ये आलेपिनो फ्लेवर होता, पी स्पिनच फ्लेवर होता, सिसमे फ्लेवर होता, नॉर्मल बेगल्स होते, चॉकलेटवाले बेगल्स होते, सी सॉल्टवाले बेगल्स होते, त्याचबरोबर फ्रेश फ्रूट्स होते खायला तिथे. तर शाळेकडून पूर्ण असा इंग्लिश ब्रेकफास्ट दिला होता आणि त्याचबरोबर कॉफी होती आणि वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस होते.
ब्रेकफास्ट करून झाला आहे. खूप छान वाटलं. म्हणजे तिकडे जे लोकांनी, माझं तर पहिलं वर्ष असल्यामुळे मला जास्त व्हॉलंटिअर करायला जमलं नाही, पण ज्यांनी व्हॉलंटिअर केलं होतं त्यातल्या एकाला निवडून त्याला त्यांनी त्याचं अवॉर्ड दिला, बुके आणि फ्रेम वगैरे देऊन ॲप्रिशिएट करायला. आणि ब्रेकफास्टला तर काय मस्त आयटम होते, मजा आली. बेकरी प्रोडक्ट तर फेवरेट असल्यामुळे छान वाटलं खायला. तर आता आपण घरी जाऊया परत. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. परत लवकरच भेटूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.